एकाच कुटुंबातील तीन व्यक्तींवर जीवघेणा हल्ला करणाऱ्या अनोळखी आरोपीला 72 तासामध्ये अटक. गुन्हे प्रकटीकरण शाखा, कक्ष 3, विरार यांना यश. दिनांक 6/10/2025 रोजी फिर्यादी श्रीमती नेत्रा जगन्नाथ गोवारी, वय 52 वर्ष, राहणार बंदरपाडा, अर्नाळा, तालुका वसई, जिल्हा पालघर यांच्या राहत्या घरी एका अनोळखी इसमाने फिर्यादी त्यांचे वडील श्री जगन्नाथ गोविंद गोवारी, वय 76 वर्ष, आई सौ लीला जगन्नाथ गोवारी, वय 72 वर्ष हे झोपेत असताना त्यांच्यावर एका धारदार कोयत्याने जीवेठार मारण्याच्या उद्देशाने वार करून त्यांना गंभीर दुखापत केली म्हणून एक अनोळखी इसम, वय अंदाजे 25 ते 30 वर्ष, याच्या विरुद्ध अर्नाळा पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 164/2025, भारतीय दंड संहिता कलम 109 अन्वये गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्याची माननीय वरिष्ठांनी गंभीर दखल घेऊन गुन्ह्यातील आरोपिताचा शोध घेऊन लवकरात लवकर गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. तसेच माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे विभाग, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त प्रकटीकरण यांनी दिलेल्या सूचना व आदेशान्वये नमूद गुन्ह्याच्या घटनास्थळी प्रत्यक्ष भेट देऊन गुन्ह्याचे समांतर तपासादरम्यान तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदार यांच्या मार्फतीने सदरचा गुन्हा हा आरोपी नामे दीपेश अशोक नाईक, वय 29 वर्ष, राहणार स्वप्न साकार बंगला, विठ्ठल मंदिर रोड, बंदरपाडा, अर्नाळा, तालुका वसई, जिल्हा पालघर याने केल्याचे निष्पन्न करून त्यास दिनांक 8/10/2025 रोजी ताब्यात घेऊन त्याच्याकडे केलेल्या चौकशीमध्ये त्याने कर्जबाजारी झाल्याने चोरीच्या उद्देशाने सदरचा गुन्हा केल्याचे चौकशीत निष्पन्न झाले आहे. नमूद आरोपितास पुढील कारवाईकरिता अर्नाळा पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे. उपरोक्त कामगिरी माननीय श्री निकेत कौशिक, पोलीस आयुक्त, माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्री संदीप डोईफोडे, पोलीस उपआयुक्त, माननीय श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शाहूराज रणवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास कांबळे, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश तुपलोंडे, रामचंद्र पाटील, सहाय्यक फौजदार शिवाजी पाटील, पोलीस हवालदार मुकेश तटकरे, सागर बारवकर, प्रशांत पाटील, राकेश पवार, सुनील पाटील, युवराज वाघमोडे, पोलीस अंमलदार आतिश पवार, तुषार दळवी, मनोहर तारडे, प्रशांत बोरकर, महाराष्ट्र सुरक्षा बळ प्रवीण वानखेडे, सागर सोनावणे, सर्व नेमणूक गुन्हे शाखा कक्ष 3, तसेच सहाय्यक फौजदार संतोष चव्हाण, नेमणूक सायबर पोलीस ठाणे यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे.
सर, नेमकी काय घटना घडली आहे? आरोपी आपण अटक करण्यात आले, काय नेमका प्रकार आहे, कशा प्रकारे?
ते अर्नाळा पोलीस स्टेशनमध्ये एक 6 तारखेला घटना घडली होती. त्याच्यामध्ये 52 वर्षीय एक महिला आहे, त्याच्या घरामध्ये एका इसमाने घुसून धारदार शस्त्राने त्या महिलेला आणि त्याचे वयोवृद्ध आईवडिलांना मारहाण केली होती गंभीर. त्या प्रकरणी अर्नाळा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. हा गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याने माननीय पोलीस आयुक्त सरांच्या आदेशाने याच्यामध्ये गुन्हे शाखासुद्धा समांतर तपास करत होती. घटनास्थळाच्या आजूबाजूचे CCTV footages आणि इतर टेक्निकल अनालिसिसच्या मदतीने गुन्हे शाखा युनिट 3 यांनी सदर गुन्ह्यामध्ये सहभागी असलेल्या एका आरोपीला काल ताब्यात घेतला आहे आणि त्या आरोपीने सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. गुन्ह्याच्या प्राथमिक तपासामध्ये असं दिसून आलेलं आहे की हा जो आरोपी आहे याच्यावरती 30-40 लाख रुपये लोकांचे पैसे देण्याचे होते आणि तो आर्थिक संकटामध्ये असल्याने आपण काहीतरी चोरीसारखा प्रकार करून पैसे मिळवले पाहिजेत, यामुळे त्यांनी हा प्रकार केलेला होता आणि त्याला आता आपण ताब्यात घेतलेला आहे.
सर, आरोपीचा बॅकग्राऊंड काही आहे आणि त्याने काही चोरी केली होती का?
पूर्वी आरोपीविरुद्ध कुठलेही गुन्हे दाखल नसल्याचे आतापर्यंत तर माहिती आहे. सदर आरोपी हा साऊथ मुंबईमध्ये एका इन्स्टिट्यूटमध्ये सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करतोय आणि त्या घटनास्थळी तो चोरीच्याच उद्देशाने गेला होता, परंतु तिथं ते मारहाण आणि ते महिलांची आरडाओरड यामुळं तिथं त्यांनी काही न करता तो मग तिथून पळून गेला.
तो राहायसाठी कुठे होता? त्याच परिसरात?
हा तो बंदरपाडा परिसरामध्येच राहिला आहे.
काय नाव आहे सर याचं?
दीपेश नाईक म्हणून आहे.
सर, हे कारण काय, म्हणजे नेमकं याच्यामध्ये गंभीर स्वरूपाचा हल्ला करण्यात आलेला आहे, यामधले जे जखमी आहेत त्यांची परिस्थिती कशी आहे आणि आरोपीला काय प्रसंग आहे?
यामध्ये जे 3 लोक घरामध्ये होते त्यांना गंभीर स्वरूपाचे दुखापत आहे, त्यांच्यावरती उपचार चालू आहेत. दुसरं म्हणजे हा आरोपी तिथे चोरी करण्याच्या उद्देशानेच गेला होता, परंतु अचानक ते महिलांचे आरडाओरड आणि प्रतिकार याच्यामुळं चोरी न करता मग ते तिथून तो घाबरून पळून गेला.
सर, याला कशा पद्धतीने आपण पकडण्यात आलेलं आहे? कारण घटना होऊन कालांतर उलटल्यानंतर देखील आपल्यासमोर एक कडवं आव्हान होतं आणि त्यानंतर आपण तपास करून आरोपीला बेड्या ठोकलेली आहे.
घटना ठिकाणच्या आजूबाजूच्या आपण CCTV footages आपण चेक करत गेलो. बऱ्याच ठिकाणी आपल्याला ब्लाइंड स्पॉट होते, परंतु क्राईम ब्रांच युनिटचे टीम आहेत त्या वेगवेगळ्या डायरेक्शनने वर्कआउट करत होत्या आणि याच्यामध्ये आपल्याला पुढं एका मोठ्या अंतरावरती गेल्यानंतर हा आरोपी लोकेट झाला होता. तिथून त्याचं व्हेकल लोकेट केलं आपण आणि मग तो कुठल्या ट्रेन रूटने आला असेल वगैरे हे पुढं अनालिसिस करत करत आपण त्याच्यापर्यंत पोहोचलेलो आहे.
कुठून पकडलेले सर?
हा सध्या साऊथ मुंबईमध्ये ज्या ठिकाणी कामाला आहे तिथून त्याला रात्री ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
तो भाड्याने राहत होता का स्वतःचा घर?
नाही, नाही, तो इकडून अपडाऊन करतो.
सर, याच्यामध्ये अजून काही आरोपी आहेत का?
नाही, सध्या तरी गुन्ह्यामध्ये एकच आरोपीचा सहभाग दिसतोय.